तांबुळवाडी ग्रामपंचायतीत मागासवर्गीयांना साहित्य वाटप. पंधरा टक्के मागास खर्च निधीतून वंचित घटकांना थेट मदत. ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत उपक्रमाचे केले स्वागत.
चंदगड तालुक्यातील तांबुळवाडी ग्रामपंचायतीत पंधरा टक्के मागास खर्च निधी अंतर्गत मागासवर्गीय लाभार्थ्यांना भांडी आणि साहित्याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमामुळे गावातील वंचित घटकांना थेट मदत मिळाली असून ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय. या वाटप सोहळ्यास ग्रामपंचायत सरपंच गीता अरुण पाटील, उपसरपंच संजय महादेव पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद प्रकाश पाटील, सदस्या शोभा नागोजी भोसले, सुगंधा सुरेश पाटील आणि रेश्मा मोहन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. प्रारंभी माजी प्राचार्य आर आय पाटील यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे ऐंशी नुसार राष्ट्रपती दर पाच वर्षांनी वित्त आयोग स्थापन करतात. या आयोगाच्या शिफारशींनुसार केंद्र आणि राज्य सरकारतर्फे प्रत्येक ग्रामपंचायतीला लोकसंख्येनुसार बांधील आणि मूलभूत अनुदान दिलं जातं. या निधीचा योग्य विनियोग करून गावातील विकास आणि सामाजिक कल्याणाच्या योजनांची अंमलबजावणी केली जाते. या कार्यक्रमाला पोलीस पाटील शरद शंकर पाटील, ज्येष्ठ नागरिक बाबूराव सट्टुप्पा पाटील, शिवाजी सट्टुप्पा पाटील, जयवंत धोंडीबा सावंत, मारुती बांदेकर, बाबू पवार, अशोक सुतार, नारायण परीट, चंद्रकांत सुतार, संगणक ऑपरेटर मानसी पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी अशोक शंकर पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. आभार ग्रामपंचायत अधिकारी सुनील जाधव यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.